यानंतर अध्यक्ष अविनाशजी कोळी यांचं स्वागत करण्यासाठी मिस्टर प्रशांत यांनी पुस्तकाची भेट देऊन, इतके न देता बुक भेट देऊन. मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. सुरुवात करताना कार्यक्रमाचं जे प्रास्ताविक आहे ते करण्याची विनंती मी आजच्या यांच्या वक्तृत्व स्पर्धांमध्ये सलग 10 वर्ष इयत्ता इंग्लिश हायस्कूल नेरळ इथून ही विद्यार्थिनी 94.8, शारदा मंदिर सेमी इंग्लिश मीडियम त्यांच्या आलेले 4% गुण प्राप्त केले आहेत. तिचं पारितोषिक येण्याकरता विद्यार्थ्यांनी 94.2. पुढील वाटचालीस अनेकानेक शुभेच्छा. मनपूर्वक अभिनंदन वरदा. त्यानंतर या विद्यार्थ्याने 86.64% गुण मिळवलेले आहेत, प्राप्त केलेले आहेत. ते मनपूर्वक
समोर.
या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला, त्याचप्रमाणे माझे पक्षातील सर्व सहकारी, माझे आप्तेष्ट आणि मित्र या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत आपला जो गुणगौरव होतोय, त्याच निमित्ताने तुम्हाला शुभेच्छा देतो की तुम्ही पुढील काळामध्ये दैदिप्यमान यश मिळवाल, अशा तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ज्या विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली, श्रम घेतले, चांगला अभ्यास केला, त्यांना चांगले मार्क्स मिळाले. तालुक्यातून पहिले आलेले 10-10 विद्यार्थी दहावी आणि 12वीचे आपण या ठिकाणी सत्काराकरता त्यांनी घेतलेले आहे. निश्चितपणे त्या 10 जणांचं, दहावीच्या 10 जणांचं 12वीच्या मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांनी, त्यांच्या आईवडिलांनी आणि शिक्षकांनी त्यांच्याकरता जे मौलिक असं मार्गदर्शन केलं त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.
आपल्या कर्जत तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, या पनवेल या कर्जत तालुक्याचे अध्यक्ष आमचे सहकारी राजेश भगत यांच्या 25व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज किती आहे? 46वा वाढदिवस त्यांचा आज या ठिकाणी संपन्न होतोय. आणखी 54 वाढदिवस त्यांनी साजरे करावे अशा मी त्यांना या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. आज आपल्यामध्ये उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, या मतदारसंघाचं विधानसभेमध्ये ज्यांनी 3 वेळा प्रतिनिधित्व केलंय असे आमचे मार्गदर्शक सन्माननीय सुरेश भाऊ, मंचावरती उपस्थित असणारे वसंत भोईर साहेब, सर्व उपस्थित मान्यवर सहकारी, उपस्थित भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, उपस्थित राजकीय सामाजिक सर्व क्षेत्रातील मंचावरचे आणि समोरचे आपण सर्व सहकारी, ज्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होतोय असे विद्यार्थी, सर्व शालेय विद्यार्थी, सर्व उपस्थित त्यांचे पालक आणि तालुक्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, सहकारी, सर्व उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, सगळ्यात आधी पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं राजेश भगत यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक अभिष्ट चिंतन करतो आणि त्यांना पुढची सगळी 54 वर्ष ही आयुर्मय अशी जावो, त्यांचं आरोग्य ते चांगलं राहावं, त्यांच्या हातातून समाजाची सेवा घडो अशा त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की वाढदिवसाच्या निमित्तानं मोठ्या मोठ्या अशा उत्सवी कार्यक्रमांपेक्षा त्या माध्यमातून लोकांची काही आपल्याला सेवा करता येते का, समाजाचं आपण देणं लागतो या भावनेतून त्यांनी आज या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आज आपण कर्जत तालुक्यामध्ये सर्वत्र पाहतोय खूप मोठ्या प्रमाणावरती धडाधड आपल्या परिसरामध्ये लोकसंख्या वाढत चाललेली आहे. वेगवेगळ्या पार्श्वभूमीची मंडळी ही महाराष्ट्रातून आणि काही वेळेला देशातून सुद्धा या ठिकाणी राहायला आलेली आपल्याला पाहायला मिळते. अशा वेळेला आपल्या परिसरामध्ये या इतक्या मोठ्या पद्धतीने जर नागरीकरण होणार आहे तर ते होणारं नागरीकरण पाहता इथे आज असलेला जो समाज आहे या समाजाला जर इथल्या स्पर्धेत टिकून राहायचं असेल तर त्याच्यासाठी चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षणाच्या चांगल्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे. याच्यासाठी म्हणून इथे या उपलब्ध असलेल्या या परिस्थितीमध्ये आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही कसं त्याचं कौतुक करू शकू, आमच्या अशा विद्यार्थ्यांना की ज्यांना समाजामध्ये आज काहीतरी मदतीची आवश्यकता आहे, ती मदत आम्ही कशी करू शकू याचा विचार राजेशजी तुम्ही करताय आणि त्या भावनेतून तुम्ही आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. पुन्हा एकदा तुमचं मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या मार्गाने समाजामध्ये सातत्यानं समाजाकडे काहीतरी अपेक्षा ठेवणारी लोक आपण सतत पाहत राहतो. समाजाच्या कडे आपण सतत त्रागा करणारी लोक आपण पाहत राहतो आणि आम्हाला समाजातून कशी मदत मिळत नाही, आमच्या अडचणीतून या, आमच्या अडचणीतून आमची सुटका करण्याच्यासाठी कसा प्रयत्न होत नाही, याचं वर्णन, रसभरीत वर्णन अनेक वेळा लोक करताना आपण पाहत राहतो. अशा वेळेला ज्यांच्याकडं काहीतरी आहे त्यांनी समाजाला देण्याची प्रवृत्ती अधिकाधिक वाढीस लागण्याची आवश्यकता आहे. आणि ती कशी वाढीस लागेल तर अशा पद्धतीच्या कार्यक्रमातून लागेल की ज्या वेळेला आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण समाजाला काहीतरी देतोय, मला वाटतं की याचा निश्चितपणानं समाजापुढे एक आदर्श ठेवला जाईल. मी यासाठी देखील राजेशजी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टी कर्जतमध्ये या ठिकाणी आज जे काम करतंय, भाऊ आपल्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी काम करत असताना आपल्या अनुभवाच्या आधारे सर्वसामान्य लोकांच्या अशा आकांक्षा ज्या भारतीय जनता पार्टीकडून आहे, लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे, लोकांच्या समस्या दूर व्हाव्यात म्हणून सरकारच्या माध्यमातून जे जे काही होऊ शकतं ते करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. अशा वेळेला भारतीय जनता पार्टी निश्चितपणानं लोकांच्या सुखदुःखाशी जोडली गेलेली आहे आणि म्हणून या सर्व समाजामधल्या उगवत्या पिढीला त्यांच्या पुढच्या यशासाठी शुभेच्छा दिल्या पाहिजे आणि त्याचबरोबरीनं त्यांना शैक्षणिक मदत जी काही करू शकतो ती केली पाहिजे. या भावनेतून भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आज असा कार्यक्रम आयोजित करतात, त्याबद्दल खरंच आम्हाला सर्वांना मनापासून आनंद आहे. आज आमचे सहकारी अविनाशजी कोळी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. परवा त्यांचा वाढदिवस 19 तारखेला साजरा झाला. त्याही दिवशी आरोग्य शिबिराचं आयोजन कर्जतमध्ये करण्यात आलेलं होतं. मला असं वाटतं की एक चांगली परंपरा कर्जतमध्ये राखली जाते आहे आणि हीच परंपरा अशीच वाढीस लागो आणि त्या माध्यमातून सर्वसामान्यांचा दुवा भारतीय जनता पार्टीला, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला सातत्याने मिळत राहो आणि तो आम्हाला सर्वांना अधिक चांगलं, अधिक मेहनतीनं काम करण्याची प्रेरणा देत राहो अशीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. राजेशजी, या प्रत्येक कार्यकर्त्याच्या शुभेच्छा, आमच्या सर्वांच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहे. आपण असंच चांगलं जोमदार काम करत राहो अशा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.